Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पोळा सणाच्या पार्शभूमीवर समुद्रपूर पोलिसांची मोठी कारवाई. दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीसच्या रात्री समुद्रपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र रेवतकर साहेब यांना गुप्त माहिती मिळाली की समुद्रपूर इथं राहणारा नितेश उत्तम डांभारे हा त्याच्या फोर व्हीलर कारमध्ये नागपूर जिल्ह्यातून अवैधरित्या विदेशी दारू मुद्देमाल घेऊन समुद्रपूरला येणार आहे. अशी माहिती मिळताच ठाणेदार साहेबांनी पोलीस स्टेशन समुद्रपूर येथील पोलीस हवालदार गुड्डू थुल यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करून त्यांना लगेच नाकेबंदी करता रवाना केलं. नाकेबंदी दरम्यान पोलिसांनी नितेश उत्तम डांबारे, वय सत्तावीस वर्ष, राहणार वॉर्ड क्रमांक पंधरा, समुद्रपूर याच्या ताब्यातून एक सँट्रो कार क्रमांक एम एच एकतीस सी एन ब्याण्णव सत्तावीस तसंच वेगवेगळ्या कंपनीच्या विदेशी दारू मुद्देमाल असा एकूण चार लाख नव्वद हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. सदर कारवाईमुळे अवैध दारू विक्री करणाऱ्या लोकांचे धाबे दणाणले. त्यांच्यावर समुद्रपूर पोलिसांची चांगलीच दहशत निर्माण झाली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, सदाशिव वाघमारे अप्पर पोलीस अधीक्षक, सुशीलकुमार नायक उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगणघाट यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन समुद्रपूरचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र रेवतकर यांच्या निर्देशाप्रमाणे सहाय्यक फौजदार विकी मस्के, पोलीस हवालदार गुड्डू थुल, घनश्याम लांडगे, पोलीस अंमलदार संभाजी मुंडकर, संदीप उईके, आशिष मेश्राम यांनी केली. केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.